हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या नवीन एका ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आत्ता आम्ही चाललो मार्केटमध्ये, थोडंसं साहित्य आणायचं आहे. तर दोन दिवस झालं, काय झालं, दोन नाही एक म्हणजे आजचा दुसरा दिवस आहे की आज तरी काढायला लागले व्हिडिओ. काल रील्स पण नाही काढल्या, व्हिडिओ पण नाही काढला, कारण की सध्या मी खूप बिझी आहे. तर आता कशासाठी बिझी ते सांगते आणि आत्ता मी काय आणायला चालले. तर आता मार्केटमध्ये चाललो थोडंसं साहित्य आणायला, थोडंफार घेतलेलं आहे पण अजून दोन मिनटं बाळा बाहेर जायचं म्हणलं ना रुद्राज खूप परेशान करतो. पण आता मला थोडंसं साहित्य आणायचं होतं तर म्हटलं निघूया.
स्टार दाखव बघ.
तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल.
दही जाते.
तर मी आत्ता काय बनवलं आहे तुम्हाला दाखवते.
यार हे सारखं दोनच होती. हे एक कर बरं मम्मी.
ही आहे साडीची निर्या पिन म्हणतात ह्याला, तर ही बनवलेली आहे. तर असं मी म्हणजे काही काही साहित्य आहे ते बनवलेलं आहे आणि अजून तेच बनवायचं आहे मला, कारण की आत्ता नवरात्र येते आणि नवरात्री म्हणजे कसं आहे की सगळ्या कलर कलरच्या वेगवेगळ्या साड्या वगैरे असतात.
थांब दे माझ्याकडे.
तर म्हणजे असं पण एरवी की कोणता पण सण वगैरे असेल तर आपण जी साडी मॅचिंग आहे त्याच्यावर अशी मॅचिंग पिन यूज करू शकतो. तर त्याच्यासाठी भरपूर काय काय बनवले तर ते पण तुम्हाला नंतर दाखवते, कसं बनवायचं हे पण मी दाखवणार आहे,
मम्मी हे एक करू दे बरं.
कारण की टाईम नाही भेटला मला व्हिडिओ वगैरे काढायला. तर आत्ता म्हटलं थोडासा व्हिडिओ काढूयात आणि आत्ता निघालो आम्ही बाहेर. तर बाहेर चाललो तर पाऊस चालू झाला.
धर की.
दोनच दोन ते तीनच दिवस गणपती विसर्जनानंतर पाऊस बंद होता. म्हटलं आता तरी बंद होईल, कारण की कंटिन्यू पाऊस आहे. पावसाचा तर वैताग आला आहे, खरंच वैताग आला पावसाचा. पण आता अजून परत चालू झाला. आता मला साहित्य आणायला जायचं आहे, पण रुद्रांश मी चालू आहे. आत्ता पण आम्हाला छत्री घेऊन जावं लागतं, एवढा म्हणजे इतका मोठा पाऊस पडला मागाशी, आता तरी थोडासा कमी झाला आहे. तर चला निघूयात आणि काय काय साहित्य भेटतंय काय काय नाही, कारण की मी काल पण गेलते, परवा पण गेलते, पण ते म्हटले होते शॉपवाले दादा आहेत, ते म्हटले होते की आता आज येणार आहे.
एक करते दे.
तर म्हटलं चला, आणि घरचं काम आहे ते पटकन आवरलं आणि आत्ता निघतोय आम्ही बाहेर.
एक कर. धर ग.
म्हणजे काय काय साहित्य गेले ते पण दाखवते.
आता घालतो.
पूर्ण दिवस त्याच्यातच गेला माझा आजचा.
बघू दे.
एक मिनटं एक मिनटं थांब, ती पिन दाखव बाळा, आत्ता केलेली कुठे आहे ती?
कोणती पिढी
चल
ठेवले प्रश्न थांब.
नाही, थोडा थोडा आहे. छत्री धर, सर्दी होती रुद्रांश, साईडला साईडला इथं.
थांबलाय तसा घरून निघताना थोडासा होता, पण म्हटलं छत्री असावी, कारण की अचानक जास्त जर आला ना तर मग काहीच करता यायचं नाही, थांबावं लागेल. आणि सध्या खूप आभाळ आहे. ह्याला रेनकोट नाही घातलं ना, ह्याचं असंच असतं, छत्री घेणार नाही किंवा मग असं घेतली. सो शॉपमध्ये गेलतो, पण एकच होलसेलची शॉप आहे ती जवळ आहे आणि एक दुसरीकडे आहे ती मी अजून नाही बघितली, तर ही बंद होती तर नाही भेटलं साहित्य. आता बघूया उद्या वाटल्यास जाऊयात. उद्या पण रुद्रांशला सुट्टी, आज सेकंड सॅटर्डे आणि उद्या संडे, दोन दिवस सुट्टी आहे. तर म्हटलं की आज थोडंसं साहित्य आणलं असतं ना, कारण की मी जे बनवलेलं आहे ते अर्धच बनवले, अर्ध्या राहिलेले आहेत, म्हणजे साहित्य नाही म्हणून राहिले. म्हणून म्हटलं की आता जर भेटलं असतं तर मग संध्याकाळी लगेच बनवून टाकलं असतं. तर आत्ता वाजले पाच, तर चला आता रील्स वगैरे काढायचे राहिल्यात, व्हिडिओ एडिटिंग राहिलेला आहे आणि संध्याकाळचा स्वयंपाक. तर मी आत्ता फक्त पिना आहेत बनवलेल्या, तर मी तुम्हाला म्हणजे ते अर्ध्या झाल्या त्याच्यामुळे वाटतं की मग अर्ध्या कशा दाखवणार ना, काही डेकोरेशन राहिले काही झाले, तर बघूयात अजून दुसरं काय काय साहित्य आहे ते पण तुमच्यासोबत नक्की शेअर करते.